नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
पाथर्डीत एकोणीसशे शहाण्णवच्या दहावी बॅचचे भव्य स्नेहसंमेलन संपन्न. एकशे पन्नास माजी विद्यार्थी व चोवीस शिक्षकांचा उत्स्फूर्त सहभाग. श्री तिलोक जैन विद्यालय पाथर्डी येथे अकरा मे रोजी एकोणीसशे शहाण्णवच्या दहावीच्या बॅचचे भव्य स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. पाथर्डी तालुक्यातील आत्तापर्यंतचे हे सर्वात मोठे स्नेहसंमेलन ठरले असून यामध्ये जवळपास एकशे पन्नास माजी विद्यार्थी विद्यार्थिनी व चोवीस माजी शिक्षकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. कार्यक्रमास संस्थेचे सचिव माननीय श्री सतीशजी गुगले, प्राचार्य माननीय श्री अशोकजी दौंड, ज्येष्ठ निवृत्त शिक्षक श्री सुभाष लालजी खाबिया, थोरात मॅडम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महेश सानप, महेश बाहेती, भारत भडके, संजय शेटे, तात्यासाहेब करडबाजे, संदीप बडे, अरविंद खेडकर, हरिभाऊ वायकर, महेश इजारे, सारिका उरणकर, नीता आव्हाड, दीप्ती बाहेती, रेखा डाळिंबकर व मनीषा वाळके यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिभाऊ वायकर व नीता आव्हाड यांनी केले. प्रस्तावना महेश बाहेती, अध्यक्षीय सूचना भारत भडके, अनुमोदन सारिका उरणकर यांनी तर आभार संजय शेटे यांनी मानले. व्यासपीठाचे नियोजन महेश सानप, जेवण व्यवस्था पंकज मुनोत, सत्कार अरविंद खेडकर, स्वागत रघुनाथ शिवणकर व अतुल टकले यांनी पाहिले, तर एकंदर व्यवस्था डॉक्टर सचिन लोखंडे यांनी सुरळीत पार पाडली. या संस्मरणीय स्नेह संमेलनाने सर्वांना आपल्या शाळेच्या आठवणीत पुन्हा एकदा रंगून टाकले.
आपण पाहिलं या असं केवळ स्नेहसंमेलनाच्या मीटिंगसाठी दौंड सर सात सात वाजेपर्यंत, आठ वाजेपर्यंत त्या दिवशी उपस्थित होते आणि प्रत्यक्ष या कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करत होते. असं स्वतःला झोकून देणारं नेतृत्व निश्चितच आम्ही कधी बघितलं नाही. आणि असं सर आपलं कोऑर्डिनेशन निश्चितच फार मोठं.
आज या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं जवळपास अठ्ठावीस वर्षांपासून हे दूर राहिलेले विद्यार्थी आज आपल्या मायभूमीमध्ये म्हणजेच आपल्या शाळेमध्ये स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं येत आहेत. आणि या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं महेश बाहेती आणि त्याची सर्व टीम गेल्या पंधरा दिवसापासून याचं नियोजन करतायत.
हे नियोजन फार सुंदर व्हावं. एकशे पंचवीस विद्यार्थी या एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचचे आज आलेले आहेत. सुंदर असा कार्यक्रम त्यांनी आयोजन केलं. त्यांना शिकवत असलेले जवळपास तीस ते पस्तीस शिक्षक, माजी शिक्षक आज विद्यालयामध्ये उपस्थित राहिले आणि या संस्थेचे सचिव सतीशजी गुगळे, सर्व विश्वस्त, कार्यकारी मंडळ आणि सल्लागार मंडळ यांच्या प्रेरणेने, आनंदबाबांच्या प्रेरणेने आणि सचिव साहेबांच्या मार्गदर्शनाने ही संस्था अविरतपणे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून ही कार्यरत आहे. आणि आज या विद्यार्थ्यांनी हे जे शिक्षक बोलवले त्यांना निश्चित आज काहीतरी या मे मेळाव्यामधून निश्चित प्रेरणा मिळणार आहे आणि या प्रेरणेनं त्यांचं आयुष्य निश्चितच वाढेल आणि विद्यार्थ्यांचंही आयुष्य वाढेल. एकमेकांच्या या मेळाव्यामध्ये एकत्र आल्याने एकमेकांच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्या, त्या समस्यांचंही निराकरण होईल आणि भविष्यामध्ये एक चांगला आनंद मिळावा या दृष्टिकोनामधून या विद्यार्थ्यांना या मेळाव्यामधून निश्चित प्रयत्न होणार आहे. आणि सर्व या ठिकाणी आले. मी विद्यालयाचा प्राचार्य अशोक दौंड सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा आज विद्यालयात मेळावा संपन्न होत आहे. या ठिकाणी मेळाव्याकरता आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी विद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. आज बऱ्याच वर्षानंतर सर्व मित्र एकत्र येत आहेत. त्यांचा उत्साह, आनंद पाहून मनाला प्रसन्न वाटत आहे. उद्योग, व्यवसाय, नोकरीच्या निमित्ताने दूर दूर असणारे सर्व मित्र आज या मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले. या मेळाव्याचं संयोजन करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून आभार मानतो. या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या सर्व माजी विद्यार्थ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. या जगात जे काही चांगलं आहे, उत्तम आहे, पवित्र आहे, मंगल आहे, ते सर्व आपणास लाभो अशी आचार्य चरणी आचार्य सम्राट श्री आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी अक्षय वायकर.